नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री नृत्यांगना अरुणा इराणी यांच्याबाबत एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून त्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे व ही अवस्था पाहून चाहते हैराण झालेत. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री अरुणा इराणी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्या व्हीलचेअरवर बसलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. एका हातात त्यांच्या हँड वॉकर आहे. व्हीलचेअरवर बसलेल्या अभिनेत्रीच्या तोंडावर मास्क आणि हातावर पट्टी बांधलेली दिसत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अभिनेत्री अरुणा इराणी सुमारे दोन आठवड्यांपूर्वी बँकॉक येथे पडल्या होत्या असं लिहिण्यात आलेलं आहे. उपचारानंतर अभिनेत्रीला व्हीलचेअरवर बसून हँड वॉकर घेऊन आलेल्या आहेत. थोडी विश्रांती घेऊन अभिनेत्री भारतात परत आल्यात. आता मुंबईतील डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली त्या हळूहळू बऱ्या होताना पाहायला मिळत आहे. अभिनेत्री अरुणा इराणी यांच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी हिंदी, मराठी, कन्नड, गुजराती अशा इतर भाषेतील पाचशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. अभिनेत्री अरुणा इराणी ह्या एक प्रसिद्ध नृत्यांगना देखील आहेत. एकोणीसशे एकसष्ट साली ज्येष्ठ अभिनेत्री अरुणा इराणी यांनी गंगा जमुना या चित्रपटातून बालकलाकार म्हणून अभिनयाची सुरुवात केली. अरुणा इराणी यांची अवस्था पाहून त्यांचा चाहता वर्ग प्रचंड चिंतेत पडलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री अरुणा इराणी यांच्याबद्दलच्या ह्या माहितीबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.